बातमी नाशिकमधून आहे. भुजबळांच्या मतदारसंघामध्ये पवारांची सभा होणार आहे. राशपची शिवस्वराज्य यात्रा 3 दिवस नाशिकमध्ये असणार आहे. Sattana, Deola आणि नाशिकमध्ये सभा होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची अर्थात राशपची शिवस्वराज्य यात्रा ही आजपासून 3 दिवस नाशिकमध्ये आहे. Sattana, Deola आणि नाशिकमध्ये या सभा होणार आहेत. तर उद्या आणि परवा देखील नाशिक जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रा जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, राशपची शिवस्वराज्य यात्रा 3 दिवस नाशिकमध्ये आहेत, कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय?
तर मी आज ही यात्रा नाशिकमध्ये येतोय आणि आजपासून 3 दिवस ही यात्रा नाशिकमध्ये राहणार आहे. आज Sattana, बागलाण, Deola आणि नाशिक अशा 3 ठिकाणी या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्यासह काही महत्वाचे नेते सुद्धा या संपूर्ण जे यात्रेदरम्यान असतील अशा पद्धतीचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या खरं तर नाशिकमधून ही यात्रा जी येवल्यामध्ये जाणार आहे, भुजबळांचा तो मतदारसंघ आहे, महत्वाचा मतदारसंघ आहे, त्याही ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर परवा दिवशी सुद्धा ही यात्रा नाशिकमध्येच राहणार आहे. असे 3 दिवस विविध जे मतदारसंघ आहेत नाशिक जिल्ह्यामधले त्या मतदारसंघामध्ये याची यात्रा जाणार आहे. त्यामुळे या यात्रेच्या माध्यमातून नेमकं आता कोण काय भाषण करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच या यात्रेसंदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.